नमस्कार मित्रांनो, आज सकाळी शांतीधाम वृद्धाश्रमात बसलेल्या शारदाजींची नजर एखाद्या शिकारीसारखी आश्रमाच्या मोठ्या लोखंडी गेटवर होती. येणाऱ्या प्रत्येक वाहनाच्या आवाजाने त्यांच्यासाठी आशेचा एक नवीन किरण उगवत असे आणि दुसऱ्याच क्षणी त्यांचा चेहरा निराशेने भरून जात असे. या वृद्धाश्रमात येऊन त्यांना जवळजवळ एक वर्ष झाले होते. एक वर्षापूर्वी याच दिवशी त्यांच्या नातवाच्या चौथ्या वाढदिवशी त्यांच्या मुलाने आणि सुनेने एक भव्य पार्टी दिली होती. घर पाहुण्यांनी भरलेले होते. शारदाजींना हे माहीत नव्हते की त्या घरात हा त्यांचा शेवटचा आनंदाचा दिवस आहे. पार्टीच्या एका आठवड्यानंतर मुलगा रमेश आणि सून सुनीता यांनी परदेशात जाण्याचा बेत आखला होता. त्या दिवशी मुलगा आणि सून म्हणाले की, आई, आम्ही एक महिन्यासाठी युरोपला जात आहोत. आता तुम्ही घरी एकटे कसे राहणार? तुमची योग्य काळजी घेतली जाणार नाही. आई, फक्त एका महिन्याची गोष्ट आहे, त्यामुळे तू एका शांतीधाम वृद्धाश्रमात राहू शकतेस. तिथे तुझ्या वयाचे लोक आहेत, तू तिथे आनंदी राहशील. आम्ही युरोपवरून परत येताच आम्ही तुला घरी घेऊन येऊ. शारदाजी अनिच्छेने सहमत झाल्या. त्या म्हणाल्या, ठीक आहे, मुले त्यांच्या आनंदासाठी सहलीला जात आहेत असा विचार करून त्यांनी स्वतःला पटवून दिले होते. पण जेव्हा मुलगा आणि सून जेव्हा त्यांच्या सहलीवरून घरी परत आले तेव्हा आश्रमात त्यांना घेण्यासाठी कोणीही आले नाही. एक आठवडा उलटला तेव्हा शारदाजींनी स्वतः मुलाला फोन केला. त्यावेळी मुलगा म्हणाला, आई, आम्ही घरी आलो आहोत, पण आम्ही आता सध्या घराच्या दुरुस्तीचे काम सुरू केले आहे. आपल्या घराच्या भिंती किती ओल्या झाल्या होत्या हे तुला माहितीच आहे. त्यामुळे आता घराचे काम सुरू झाले आहे, त्यामुळे तुला धुळीचा आणि आवाजाचा त्रास होईल. म्हणून हे काम पूर्ण झाल्यावर आम्ही तुला घरी घेऊन येऊ. शारदाजींना मुलाचे बोलणे खरे वाटत होते. 3 महिने असेच निघून गेले. आश्रमातील त्यांच्या वयाच्या महिलांनी शारदाजींना आधीच समजावून सांगितले होते की, शारदाताई, तुम्ही स्वतःला असे फसवू नका. हे सर्व तुम्हाला इथे ठेवण्यासाठीचे तुमच्या घरच्यांचे निमित्त आहे. आता तुम्हाला घेऊन जाण्यासाठी कोणीही येणार नाही. पूर्वी शारदाजींना वाटायचे की माझा मुलगा रमेश तसा नाहीये, ती स्वतःला सांत्वन द्यायची. पण जेव्हा एक एक महिना असाच उलटून जायचा आणि फोनवर तिला सब्बींशिवाय काहीच मिळायचे नाही, तेव्हा त्यांचा विश्वासही एखाद्या वाळूसारखा त्यांच्या मुठीतून निसटायचा. त्यांना खात्री होती की आता तिला नेण्यासाठी कोणी येणार नाही. दर रविवारी सकाळी शारदाजी तयार होऊन गेटवर बसायच्या आणि सूर्याकडे पाहत राहायच्या. रस्त्यावर वाहने येत जात होती, पण त्या ज्या गाडीची वाट पाहत होत्या ती कधीच येणार नव्हती. पण आजचा दिवस त्यांच्या संयमाची परीक्षा घेणार होता. आज त्यांचा नातू रोहनचा 5वा वाढदिवस होता. मुलाकडून त्यांच्या आशा संपल्या असल्या तरी त्यांच्या नातवाबद्दलच्या प्रेमाचा धागा अजूनही त्यांच्या श्वासाशी बांधलेला होता.
त्यांना फक्त एकदा, फक्त एकदा त्यांच्या नातवाला पाहायचे होते. तासभर दाराकडे पाहिल्यानंतर शारदाजींचा संयम सुटला. वर्षभर त्या हळूहळू बांधत असलेल्या त्यांच्या संयमाची बांधणी एकाच वेळी तुटली. एका हट्टी, जिद्दी निश्चयाने पुन्हा एकदा त्यांचा कमकुवत निश्चय बळकट केला. त्यांनी ठरवले की काहीही झाले तरी आज मी माझ्या रोहनला भेटूनच राहणार. पण शारदाजींना माहीत होते की जर ती या स्वतःच्या ओळखीने घरी गेली तर ती घराचा उंबरठाही ओलांडू शकणार नाही. सुनीताचा चेहरा त्यांच्या डोळ्यांसमोर आला, जो तिच्याबद्दल आदर दाखवत नव्हता, तर फक्त तिरस्कार दाखवत होता. आणि मुलगा रमेश कदाचित तिला दारातूनच काहीतरी कारण सांगून परत पाठवेल. म्हणून त्यांनी ठरवले की त्या वेश बदलून त्यांच्या घरी जातील. पण आश्रमातल्या मॅनेजरची परवानगी अजून बाकी होती. मॅनेजर वर्मा हा एक चांगला माणूस होता, जो या वृद्ध लोकांचे दुःख समजून घेत होता. शारदाजींनी मॅनेजरला खोटे कारण सांगून त्यांनी एका दिवसाची रजा घेतली. खोटे बोलताना शारदाजींची जीभ थरथरत होती. त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीही कोणाचीही फसवणूक केली नव्हती. पण आज त्या त्यांच्या स्वतःच्या मुलाला भेटण्यासाठी खोटे बोलण्याचा अवलंब करत होत्या. वर्माजींनी त्यांच्या डोळ्यात पाहिले. त्या डोळ्यात असहायता आणि वेदनेचा इतका समुद्र होता की ते नाही म्हणू शकले नाही. ते म्हणाले, ठीक आहे शारदाजी, इथे सही करा आणि संध्याकाळ होण्यापूर्वी आश्रमात परत या. ठीक आहे, असे म्हणत त्या खोलीत परत आल्या. आता त्यांना त्यांची ओळख, त्यांचे प्रेम, एक आई म्हणून तिचे अस्तित्व काही तासांसाठी दफन करावे लागले. शारदा हे रूप मागे सोडून त्यांना असे रूप धारण करावे लागले की कोणीही त्यांना ओळखू शकणार नाही. नाहीतरी काळजी आणि एकाकीपणाच्या वाळवींनी त्यांचे शरीर आतून पोकळ केले होते. वयाने त्यांच्या चेहऱ्यावर ज्या सुरकुत्या दिल्या नव्हत्या, त्या या एका वर्षाच्या वेदनेमुळे त्यांच्या कपाळावर कोरल्या गेल्या होत्या. एकेकाळी सुंदर भरलेला दिसणारा त्यांचा चेहरा आता बुडाला होता. गालाची हाडे ठळक दिसू लागली होती. तिच्या डोक्यावरचे पांढरे केस इतके दाट झाले होते की फक्त इकडे तिकडे काळ्या केसांच्या रेषा दिसत होत्या. शारदाजी आता पूर्वीपेक्षा जास्त बदललेल्या दिसत होत्या. पण तरीही त्यांना कोणताही धोका पत्करायचा नव्हता. त्यांनी थरथरत्या हातांनी त्यांची ट्रंक उघडली. त्यात रमेशने घेतलेल्या काही साड्या होत्या. त्यात त्यांनी त्यांची सर्वात जुनी, सर्वात फिकट निळ्या रंगाची सुती साडी काढली. तिचा निळा रंग खूप फिकट झाला होता. त्यांनी ती फिकट निळ्या रंगाची साडी घातली होती, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. मग त्यांचे लक्ष चष्म्यांकडे गेले. हा चष्मा, कारण हा चष्मा हे त्यांच्या ओळखीचा एक भाग होते. या चष्म्यांमधूनच त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी रमेशचे बालपण पाहिले होते. शारदाजींचा मुलगा आणि सून त्यांना त्यांच्या या चष्म्यातून तिला ओळखू शकत होते. म्हणून त्या आश्रमातल्या त्यांच्या शेजारच्या खोलीत गेल्या, जिथे गंगाजी राहत होत्या.
ज्यांचे नुकतेच मोतीबिंदूचे ऑपरेशन झाले होते. शारदाजींनी गंगाजींना तिचा जुना जाड काचेचा आणि काळ्या फ्रेमचा चष्मा मागितला की, गंगाताई, कृपया मला तुमचा जुना चष्मा द्या. माझ्या डोळ्यांना जळजळ होत आहे आणि मला आज बाहेर देखील जायचे आहे, त्यामुळे मला उन्हात पाहण्यास त्रास होईल. गंगाजींनी लगेच त्यांचा काळा चष्मा शारदाजींना दिला. शारदाजींना त्या चष्म्यातून अस्पष्ट दिसत होते, पण कदाचित हे आवश्यक होते. त्यांचे प्रेमळ, परिचित डोळे या धुक्यामागे जवळजवळ लपले होते. शारदाजींनी आरशात स्वतःला पाहिले तर त्या खरोखरच शारदाजी आहेत असे वाटत नव्हते. त्यांनी स्वतःलाच ओळखले नाही. जणू काही ही एक वेगळीच स्त्री होती, एक थकलेली, पराभूत आणि जगाचा सामना करणारी. त्यांनी मुद्दामहून कंबर थोडी जास्त वाकवली, चालताना असहायतेची भावना आणली आणि त्याच साडीच्या पदराने तिचा अर्धा चेहरा झाकला आणि साडीचा पदर डोक्यावर ठेवला. आता ती शारदाजी नव्हती, रमेशची आई नव्हती आणि रोहनची आजी देखील नव्हती. ती एक अनामिक, अपरिचित स्त्री होती, जिला जगाच्या गर्दीत कोणीही ओळखू शकणार नव्हते. आश्रमाबाहेरचे जग आज तिला वेगळे वाटत होते, कारण त्या आश्रमात गेल्यापासून शारदाजी कधीच बाहेर पडल्या नव्हत्या. त्यांनी एक वर्षापासून हे जग पाहिले नव्हते. आता शारदाजी ऑटोमध्ये बसल्या. जेव्हा त्या ऑटोमधून खाली उतरल्या आणि त्यांच्या घराच्या परिसरातील रस्त्यांवर पाऊल ठेवले, तेव्हा त्यांचे हृदय पिंजऱ्यात बंद पक्षासारखे जोरात फडफडू लागले. या त्याच गल्ल्या होत्या जिथे शारदाजींनी रमेशला सायकल चालवायला शिकवले होते. कोपऱ्यावरचे मिठाईचे दुकान, जिथून रमेश जिलेबी खाण्याचा आग्रह करत होता. प्रत्येक वळण, प्रत्येक दुकान, प्रत्येक घर त्यांच्या मनात विसरलेल्या कथेसारखे ताजे होत होते. एका बाजूला आनंदाने भरलेला भूतकाळ होता, तर दुसऱ्या बाजूला दुःखाने भरलेला वर्तमान. त्यांचे घर जसजसे जवळ येत होते, तसतसे शारदाजींची पावले जड होत होती. शेवटी त्या वळणावर शारदाजी आल्या, जिथून त्यांचे दोन मजली घर स्पष्ट दिसत होते. घर तसेच होते, पण आज त्यात लावलेले फुगे आणि रंगीबेरंगी झालर होती. गेट देखील सुंदर सजवलेले होते. आज रोहनच्या वाढदिवसाची तयारी सुरू होती, ज्यामध्ये शारदाजी स्वतः एक अनोळखी पाहुणी म्हणून जात होत्या. शारदाजी घराबाहेर असलेल्या पिंपळाच्या झाडाच्या मागे उभ्या होत्या, ज्याखाली त्या त्यांच्या मैत्रिणींसोबत बसून गप्पा मारत असे. त्यांचे धाडस कमी होत होते. कोणत्या तोंडाने, कोणत्या कारणाने त्या आत जाणार होत्या, त्याबद्दल शारदाजी विचार करत असतानाच त्यांनी पाहिले की शारदाजींची मोलकरीण ललिता घराकडे आली आणि दाराची बेल वाजवली. काही क्षणातच दार उघडले आणि सुनीता बाहेर आली. पार्टीची तयारी आणि पाहुण्यांना सांभाळण्याच्या ताणामुळे तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. दार उघडताच ललिताने सुनीताला सांगितले की, मॅडम, आज मी कामावर येऊ शकणार नाही. मला काही महत्त्वाच्या कामासाठी गावी जायचे आहे.
मी उद्या कामावर परत येईल. फक्त आजच्या दिवशी मला सुट्टी द्या. सुनीता तिच्यावर रागावली आणि म्हणाली, तुम्हा लोकांना आमच्या महत्वाच्या कामाच्या वेळेसच सगळी कामे आठवतात. आज माझ्या रोहनचा वाढदिवस आहे आणि आज आमच्या घरी खूप पाहुणे येत आहे आणि नेमकी तू आज रजा मागत आहेस. ललिता विनवणी करत म्हणाली, सुनीता मॅडम, माझे जाणे खूप महत्वाचे आहे, नाहीतर मी कधीच रजा घेतली नसती. आजसाठी तुम्ही काहीतरी वेगळी व्यवस्था करा. सुनीता रागावली, दुसरी काही व्यवस्था म्हणजे काय? मी यावेळी एका दिवसासाठी नवीन मोलकरणीला कोणाला आणि कुठून आणू? एक काम कर, जर तू येऊ शकत नसशील तर आज तुझ्या सासूला पाठव. पण मला आज कामासाठी कोणीतरी हवे आहे. वाढदिवसाचे काम मी एकटी कशी करणार? झाडाच्या मागे उभ्या असलेल्या शारदाजींनी ललिता आणि सुनीताचे बोलणे सर्व काही ऐकले. ललिता म्हणाली, ठीक आहे मॅडम, जर माझ्या सासूबाई सहमत असतील तर मी त्यांना नक्की पाठवीन. पण त्यांची तब्येतही ठीक नाही. मी त्यांना जबरदस्ती करू शकत नाही. सुनीता म्हणाली, मला माहीत नाही, ती आजारी असेल तरी त्यांना काहीही करून पाठव. ललिता निराश होऊन घरी गेली. पिंपळाच्या पानांच्या सळसळत्या आवाजात शारदाजी सर्व काही ऐकत होत्या. नशिबाचा खेळ पहा. ज्या घरात आई म्हणून प्रवेश करण्याचे सर्व मार्ग बंद होते, त्या घरात एका नोकरासाठी जागा होती. नशीब त्यांना संधी देत होते, पण त्याची किंमत त्यांचा स्वाभिमान होता. क्षणभर शारदाजींना आश्रमात परत जावेसे वाटले. असे वाटले की या अपमानापेक्षा आश्रमातील एकटेपणा बरा होता. पण मग त्यांना त्यांच्या अस्पष्ट चष्म्याखाली रोहनचा हसरा चेहरा दिसला. शारदाजींचे नातवावरील प्रेमाने त्यांचा तुटलेला स्वाभिमान गोळा केला आणि त्यांना एक विचित्र धैर्य दिले. आज शारदाजींना त्यांच्या नातवाकडे चांगले पाहण्यासाठी नोकर व्हावे लागले. शारदाजी झाडामागून बाहेर आल्या. त्यांनी एक दीर्घ खोल श्वास घेतला आणि दारावरची बेल वाजवली. बेलचा आवाज ऐकताच सुनीताने दार उघडले आणि समोर सुनीता उभी होती. तिच्या चेहऱ्यावर तणाव आणि चिडचिडेपणा दिसत होता. सुनीताने विचारले, कोण आहात तुम्ही? तिचा प्रश्न शारदाजींना बाणासारखा लागला. शारदाजी आवाज बदलत हळूवारपणे म्हणाल्या, मी शांताबाई. त्या आपले वाक्य पूर्ण करू शकण्यापूर्वीच सुनीताच्या डोळ्यात एक चमक आली. तिला असे वाटले की ललिताने तिच्या सासूला कामासाठी पाठवले आहे. तिच्या चेहऱ्यावर एक स्वार्थी समाधान पसरले आणि म्हणाली, ठीक आहे, मला समजले तुम्ही कोण आहात. देवाचे आभारच मानले पाहिजेत, मी खूप काळजीत होते.
सुनीता जवळजवळ शारदाजींचा हात धरत म्हणाली. तिच्याकडे त्या पदराने झाकलेल्या चेहऱ्याकडे किंवा त्या अस्पष्ट डोळ्यांकडे पाहण्याचा वेळ नव्हता. तिने शारदाजींना जवळजवळ आत ओढले आणि पटकन दार बंद केले. शारदाजी उंबरठ्यावर पाऊल ठेवताच घराचा परिचित वास तिला जोरदार वाऱ्यासारखा आदळला. हे तेच घर होते ज्याचा प्रत्येक कोपरा तिच्या प्रेमाचा साक्षीदार होता. घरातील प्रत्येक गोष्ट पाहून, भिंतीवर संपूर्ण कुटुंबाचे ते मोठे चित्र पाहून शारदाजींच्या डोळ्यात अश्रू आले. पण मग त्यांची नजर फक्त त्यांचा नातू रोहनला शोधू लागल्या. सुनीता म्हणाली, काय झाले? तुम्ही काय पाहत आहात? तुम्ही फक्त कामावर आला आहात ना? मग तुम्ही तिथे काय करत आहात? सुनीता कठोर आवाजात म्हणाली आणि नंतर स्वयंपाकघराकडे बोट दाखवत म्हणाली, ऐका, आधी ही सर्व घाणेरडी भांडी स्वच्छ करा, मग भाज्या कापायला घ्या. स्वयंपाक करायचा आहे. संध्याकाळी सगळे पाहुणे येतील. जरा लवकर लवकर हात चालवा. शारदाजी एकही शब्द बोलल्या नाही. त्या शांतपणे स्वयंपाकघरात गेल्या. सिंक भांड्यांनी भरलेला होता. त्यांनी नळ चालू केला आणि भांडी धुण्यास सुरुवात केली. तेवढ्यात आतल्या खोलीतून मुलांच्या हास्याचा आवाज आला आणि एक 5 वर्षांचा मुलगा धावत बाहेर आला. त्याने एक सुंदर निळी शेरवानी घातली होती, ज्यामध्ये तो अगदी राजकुमारासारखा दिसत होता. रोहन. त्याला पाहून शारदाजी तिथेच स्तब्ध उभ्या राहिल्या. त्याला मिठीत घेण्यासाठी त्या व्याकुळ होत होत्या आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्या बाळा असे म्हणण्यासाठी त्या आतुर होत्या. पण शारदाजींना त्यावेळची त्यांची स्थिती माहीत होती, कारण त्यावेळी त्या रोहनची आजी नव्हत्या, तर एक मोलकरीण शांतीबाई होती. त्या फक्त दूरवरून त्याच्याकडे पाहत राहिल्या. खेळण्यांच्या जगात मग्न रोहन मुलांसोबत खेळण्यासाठी बागेत धावत गेला. तो क्षणभरही थांबला नाही. त्याला दिसले नाही की स्वयंपाकघरात उभ्या असलेल्या एका वृद्ध महिलेचे डोळे तहानलेल्या माणसासारखे त्याच्याकडे पाहत होते. रोहन त्यांच्याकडे न पाहता इतर मुलांसोबत खेळण्यासाठी धावत आला. रमेश दुपारी घरी आला. तो एका मित्राशी फोनवर बोलत होता. हो मित्रा, संध्याकाळी रोहनच्या वाढदिवसाला नक्की ये. आणि हो, मुलांना सुद्धा घेऊन ये, नाहीतर मी रागावेन, असे म्हणत तो हसू लागला. रमेशची नजर स्वयंपाकघरात काम करणाऱ्या शांतीबाईवर पडली. क्षणभर त्याला एक अज्ञात आपुलकीची भावना जाणवली. तिच्या वाकलेल्या पाठीत आणि शरीरात काहीतरी असे होते जे त्याला त्याच्या आईची आठवण करून देत होते. पण दुसऱ्याच क्षणी त्याने हा विचार झटकून टाकला. ही माझी आई कशी असू शकते? ती तर आश्रमात आरामात आहे. मी हा काय विचार करत आहे? तो त्याच्या स्वतःच्या आईला ओळखू शकला नाही.
संध्याकाळपर्यंत घर पाहुण्यांनी भरले होते. रमेशचे मित्र, सुनीताच्या मैत्रिणी, काही दूरचे नातेवाईक सर्वजण उपस्थित होते. महागड्या परफ्यूमचा वास, मोठ्याने हास्य आणि संगीताचा आवाज सभेत घुमत होता. आणि त्या आवाजात शारदाजी कधी पाहुण्यांना पाण्याचे ग्लास देत होत्या, कधी चहा, तर कधी नाश्त्याच्या प्लेट देत होत्या. केक कापला जात होता. रोहनला वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या तालावर टाळ्यांचा कडकडाट होत होता. रोहनने केक कापला आणि पहिला तुकडा रमेश आणि सुनीताला खायला दिला. शारदाजी दूर उभ्या राहून हे सर्व पाहत होत्या. त्यांना रोहनने एकदा तिच्याकडे पाहावे असे वाटत होते, पण त्याचे जग त्याच्या मित्रांपुरते आणि भेटवस्तूंपुरते मर्यादित होते. मग रमेशच्या वृद्ध काकू कमलाजींनी आजूबाजूला पाहत विचारले, रमेश बेटा, सगळे इथे आहे, पण तुझी आई कुठे आहे? ती दिसतच नाही. तिच्याशिवाय घरी हा उत्सव अपूर्ण वाटत आहे. तिचा रोहनवर खूप जीव आहे. त्याच्याशिवाय ती तर दूर राहूच शकत नाही. ती कुठे गेली आहे का? हा प्रश्न रमेशला बाणासारखा लागला. पण रमेश आणि सुनीता याचे उत्तर देण्यासाठी आधीच तयार होते. सुनीता कुशल अभिनेत्रीप्रमाणे तिच्या चेहऱ्यावर काळजी आणि प्रेमाने भरलेले हास्य घेऊन म्हणाली, मी तुम्हाला काय सांगू कमला काकू, आई तीर्थयात्रेला गेल्या आहेत. त्यांना खूप दिवसांपासून तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा होती. आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही रोहनच्या वाढदिवसानंतर जा, पण त्यांनी काही ऐकले नाही. रमेश लगेच म्हणाला, हो काकू, आम्ही तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला आणि सांगितले की या वयात तुला आराम करण्याची गरज आहे, जास्त धावपळ तुला झेपणार नाही. पण आई म्हणाली की मी माझे संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी घालवले आहे. आता मला देवाचे आभार मानायचे आहे आणि त्यासाठी मला यात्रेला जावेच लागणार. शेवटी आईच्या इच्छेपेक्षा आमच्यासाठी दुसरे काय चांगले असू शकते? त्यानंतर आम्ही सर्व बुकिंग केले आणि आईला यात्रेसाठी पाठवले. तिला परत येण्यासाठी काही महिने तरी लागतील. रमेशच्या तोंडून हे सर्व ऐकताच पार्टीतील सारे लोक रमेशचे कौतुक करू लागले आणि सर्वजण टाळ्या वाजवू लागले. एका मित्राने रमेशच्या पाठीवर थाप मारली आणि म्हणाला, रमेश, तू खरोखर आजच्या काळातील श्रवणकुमार आहेस. नाहीतर आजच्या काळात आईवडिलांबद्दल इतका कोण विचार करतो? खरंच तुला सल्यूट आहे. शारदाजींसाठीचे हे कौतुकाचे शब्द ऐकून रमेश आणि सुनीता भारावून गेले होते. तर ते शब्द वितळलेल्या काचेच्या कारंजासारखे होते, जे थेट शारदाजींच्या कानावर पडत होते. त्यांचे हृदय आतून तुटत होते. मुलगा आणि सुनेचे खोटे बोलणे त्यांच्या काळजावर घाव करत होते. मुलाला त्याच्या आईची स्थिती जाणून घेण्यास वेळ नव्हता. आज तिच्या खोट्या तीर्थयात्रेच्या नावाखाली रमेश त्याच्या महानतेची इमारत बांधत होता.
शारदाजींना ही फसवणूक, हा ढोंगीपणा, हा उघड खोटारडेपणा सहन होत नव्हता. त्यांच्या थरथरत्या हातात त्यांनी पाण्याच्या ग्लासांनी सजवलेला ट्रे धरला होता. श्रवणकुमार मुलासाठी ही पदवी ऐकताच त्यांच्या हाताची पकड सैल झाली. त्यांचा तोल गेला आणि पाण्याच्या ग्लासचा ट्रे जमिनीवर पडला आणि काचेचे ग्लास फुटले. सगळीकडे शांतता पसरली. सर्व एकमेकांशी बोलणारे लोक शांत झाले आणि सर्वांचे लक्ष त्याकडे गेले, जिथे एक वृद्ध मोलकरीण विखुरलेल्या काचेच्या तुकड्यांमध्ये थरथरत उभी होती. या घाबरलेल्या अवस्थेत जेव्हा शारदाजी वाकण्याचा प्रयत्न करत होत्या, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरून तो जड आणि जाड काचेचा चष्मा खाली पडला आणि त्यांचा पदर देखील डोक्यावरून खाली सरकला. क्षणभर तिथे इतकी शांतता पसरली, कारण सत्य हे सर्वांसमोर होते. ती स्त्री जिला सर्वजण मोलकरीण समजत होते, ती मोलकरीण नव्हती. आता सर्वांसमोर तीर्थयात्रेला गेलेली रमेशची आई शारदाजी उभ्या होत्या. शारदा, तू शारदा आहेस ना? या घराची मालकीण आणि रमेशची आई. कमला काकू तिच्याकडे खूप काळजीपूर्वक पाहत म्हणाली. तिने एक पाऊल पुढे टाकले. तिच्या डोळ्यात अविश्वास निर्माण झाला. तिने शारदाजींकडे वरपासून खालपर्यंत पाहिले. त्या डोळ्यात आयुष्यभराचे दुःख तरंगत होते. मग तिच्या नजरा वळून रमेशवर विसावल्या. रमेश, हे सर्व काय आहे? ती मोठ्या आवाजात म्हणाली, जेणेकरून प्रत्येक पाहुण्याला ऐकू येईल. तुझी आई तीर्थयात्रेवर गेली होती ना? आणि मग ही तिची कोणती तीर्थयात्रा आहे? रमेश आणि सुनीताचे चेहरे फिके पडले. त्यांना आता सर्वांसमोर काय बोलावे आणि काय नाही कळत नव्हते. त्यांच्या माना सर्वांसमोर खाली झुकल्या गेल्या होत्या. काही वेळापूर्वी कौतुकाने चमकणारे चेहरे आता लाजिरवाणे आणि पकडले गेलेले होते. काही वेळापूर्वी रमेशच्या पाठीवर थाप मारणारे पाहुणे आता एकमेकांकडे पाहत होते आणि कुजबुजत होते. श्रवणकुमारचा मुखवटा निघून गेला होता आणि त्यामागे एक क्रूर, स्वार्थी चेहरा सर्वांना दिसत होता. कमलाजींनी विचारले, शारदा, तुझ्या सोबत हे नेमके काय घडले आणि ही काय अवस्था करून घेतली आहेस तू स्वतःची? शारदाजी सांगू लागल्या, कमला, मी तीर्थयात्रेला गेले नव्हते, तर एका वृद्धाश्रमात होते. माझ्या मुला आणि सुनेने मला काही दिवस तिथे राहायला सांगितले होते. पण एक वर्ष झाले तरीही ते मला घ्यायला किंवा भेटायला कधीच आले नाही. पण आज माझ्या रोहनचा वाढदिवस होता. माझे मन ते स्वीकारू शकले नाही. मी माझा धीर गमावला. मी माझ्या नातवाला पाहिल्याशिवाय राहू शकत नव्हते. फक्त एकदा, फक्त एकदा मला माझ्या डोळ्यांनी त्याला पाहायचे होते. जर मी माझ्या त्याच ओळखीने या घरात आले असते, तर मला उंबरठ्यावरूनच दूर नेले गेले असते. म्हणूनच मला माझा वेश बदलून इथे यावे लागले.
त्यांची कहाणी ऐकून प्रत्येक पाहुणा स्तब्ध झाला. रमेश आणि सुनीता डोके टेकवून उभे होते, जणू पृथ्वी फाटेल आणि ते त्यातच गायब होतील. शारदाजींनी तिच्या मुलाला शेवटची नजर टाकली, मग त्यांच्या नजरा गर्दीमध्ये त्यांच्या रोहनला शोधू लागल्या. तो इतर मुलांमध्ये घाबरून टेबलाजवळ उभा होता. या संपूर्ण नाटकाची त्याला जाणीव नसल्याने तो फक्त त्याच्या आजीकडे पाहत होता, जिला तो आतापर्यंत ओळखू शकला नव्हता. शारदाजी म्हणाल्या, जेव्हा खोट्याचा पडदा फाटेल आणि सर्वांना कळेल की मी कोण आहे, तेव्हा मी माझी ती एक इच्छा पूर्ण करेन ज्यासाठी मी माझा सन्मान पणाला लावला होता. असे म्हणत त्या हळूहळू रोहनसमोर पोहोचल्या आणि गेल्या वर्षभरापासून दगड बनलेले त्यांचे डोळे आता अश्रूंनी भरलेले होते. रोहन माझ्या बाळा, असे म्हणत शारदाजींनी रोहनला जवळ घेतले आणि त्याला घट्ट मिठी मारली. ती फक्त एक मिठी नव्हती, तर ती एका वर्षाच्या उत्कंठेचा शेवट होता. रोहनला जवळ घेऊन त्या खूप लाड करत होत्या, जणू काही वाळवंटात भटकणाऱ्या तहानलेल्या व्यक्तीला अखेर पाण्याचा स्रोत मिळाला आहे असे वाटत होते. अजूनही घाबरलेल्या रोहनला काहीच समजत नव्हते. त्याला फक्त आजीचे थरथरणारे हात, तिच्या अश्रूंची उबदारता आणि तिचे रडणे जाणवत होते. त्यानेही घाबरून आपले छोटे हात तिच्या पाठीवर ठेवले. हे दृश्य पाहून तिथे उपस्थित असलेल्या अनेक लोकांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वतःची इच्छा पूर्ण केल्यानंतर शारदाजींनी रोहनला हळूवारपणे स्वतःपासून वेगळे केले. आता त्यांच्या आत एक विचित्र शांतता पसरली होती. त्यांची वाकलेली पाठ सरळ झाली होती. शारदाजींनी गर्दीकडे पाहिले, नंतर कोणत्याही भावनेशिवाय म्हणाल्या, ठीक आहे, मी आता निघून जाते. मला फक्त माझ्या रोहनला डोळे भरून पाहायचे होते. तेवढ्यात रमेशचा मित्र विक्रांत, जो आतापर्यंत शांतपणे हे सर्व दृश्य पाहत होता, तो पुढे आला. तो एक बुद्धिमान आणि संवेदनशील तरुण होता. त्याने शारदाजींचा चष्मा जमिनीवरून उचलला, तो स्वच्छ केला आणि नंतर रमेश आणि सुनीताकडे तिरस्काराने पाहिले. त्याने शारदाजींना चष्मा दिला आणि मग हात जोडून म्हणाला, आई, माझ्यासोबत चला. माझे घर लहान आहे, पण माझ्या घरात तुमची जागा सर्वात महत्वाची असेल. विक्रांतच्या शब्दांनी शारदाजींच्या आत झोपलेला स्वाभिमान जागृत केला. त्यांनी आपले अश्रू पुसले आणि विक्रांतच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, तुला दीर्घायुष्य लाभो विक्रांत बेटा. देव तुला खूप आनंदी ठेवो. मग शारदाजी क्षणभर थांबल्या आणि म्हणाल्या, पण विक्रांत बेटा, जेव्हा माझे स्वतःचे रक्त पाण्यासारखे झाले असेल तर मी दुसऱ्यावर ओझे कशी बनू शकते? तुझे विचार जाणून मला खूप बरे वाटले. नेहमी आनंदी राहा. शारदाजींनी त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे एक नजर टाकली. आता त्यांच्या डोळ्यात राग किंवा द्वेष नव्हता, फक्त एक खोल, खूप खोल दुःख होते. माझी जागा आता तिथे आहे जिथे माझ्या नशिबाने मला नेले आहे, शांतीधाम वृद्धाश्रम.
असे म्हणत शारदाजी कोणाकडेही न पाहता कायमच्या घराबाहेर पडल्या. आता त्यांच्या पावलांमध्ये कोणतीही असहायता नव्हती, पण सर्व काही गमावल्यानंतर मिळणारी एक शांती होती. शारदाजींच्या जाण्यानंतर श्रवणकुमार ही पदवी देणाऱ्या पाहुण्यांनी लज्जेने आपले डोके टेकवले. एक एक करून सर्वजण रमेश आणि सुनीता यांच्या विचारांवर थुंकत आणि शिव्याशाप देत घराबाहेर पडले. निघताना कमला काकू फक्त एवढेच म्हणाल्या की रमेश, तू तुझ्या आईचा विश्वासघात केला नाहीस, तर मानवतेचा विश्वासघात केला आहे. देव तुला कधीही माफ करणार नाही. असे म्हणत त्याही तिथून निघून गेल्या. ते आलिशान घर मागे राहिले होते. विखुरलेल्या भेटवस्तू, अर्धवट खाल्लेले केक आणि जमिनीवर काचेचे तुकडे. आणि या सर्वांच्या मध्ये रमेश आणि सुनीता होते, जे आज स्वतःला जमिनीत गाडल्यासारख्या स्थितीत सापडले. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.